श्री बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा आज म्हणत आहेत, माझ्या मुला, आजचा हा संदेश वगळू नकोस. यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. त्यामुळे हा संदेश 5 मिनिटापर्यंत ऐक आणि जमल्यास हा संदेश पूर्णपणे ऐकलास तर तुझे भाग्य निश्चितपणे चमकेल. हा माझा आज तुला शब्द आहे. माझ्या बाळा, आयुष्यात तुला तणाव, दुःख, वेदना, संकट अशा समस्यांना सामोरं जावं लागलं हे मला माहीत आहे आणि तू त्यावर मात सुद्धा केली आहेस. मामा म्हणतात, आजपर्यंत तुम्ही ज्या परिस्थितीत अडकला आहात तर त्या परिस्थितीतून बाहेर येण्याची वेळ आज आली आहे. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करून पुढे जाऊ नकोस. मामा म्हणतात, अरे मुला, तुझे आयुष्य खूप मौल्यवान आहे रे. तुझ्या आयुष्यातील दुःख, त्रास, वेदना, तेच तेच संकट, पुन्हा पुन्हा तेच तेच पाहून तुला खूप कंटाळा आला आहे रे. परंतु बाळा, ते दुःख तुला खूप त्रास देत आहे हे मलाही माहीत आहे. परंतु आज तुझी वेळ आली आहे. मी तुला आज संकटातून निश्चितपणे मुक्त करेन, जे की तुझ्या आयुष्यात ते संकट पुन्हा पुन्हा कधीच येणार नाही. मामा सांगतात, माझ्या बाळा, आज मी तुझ्याकडे आलो आहे कारण तू खूप मोठ्या आणि भयंकर संकटात अडकला आहेस. त्यामुळे मला आज तुझ्याकडे यायला भाग पडले आहे. आता मी तुला संकटातून बाहेर काढेल. तुला स्वतःचे जीवन खूप कठीण वाटत आहे. तुझे आयुष्य तुला नको नकोसे वाटत आहे. जीवन जगण्याची आशा तू पूर्णपणे सोडली आहेस. परंतु मला आज तुला काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत. जर का तू माझ्या प्रश्नाचे उत्तर the less तर तू सध्या परिस्थितीला ज्या संकटात अडकला आहेस त्या संकटातून मी तुझी मुक्तता करीन. आयुष्यात तुम्ही लक्षात घेतले असेल की सर्वात जास्त तुम्ही दुःखात तेव्हाच असता की जेव्हा तुम्ही खूप मोठ्या तीव्र संकटात अडकला असता. आणि खरंच अशा प्रकारे घडते, कारण त्यावेळी सर्व संकटे आपल्या आयुष्यात येतात आणि आपली परीक्षा घेतात आणि म्हणूनच याला जीवन म्हणतात. जेव्हा तुम्ही या संकटाच्या परीक्षेत यशस्वी व्हाल आणि एक एक करून प्रत्येक संकटाला पराभूत कराल, तेव्हाच तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवू शकाल. प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवण्यासाठी कमेंटमध्ये बाळूमामा is great असे टाईप करून हा संदेश पुढे 5 जणांना शेअर करा आणि बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या.
चला तर मग आता बाळूमामा तुम्हाला आज प्रश्न विचारत आहेत. माझ्या बाळा, आयुष्यात तू ज्यावेळी खूप जास्त तीव्र संकटात असतोस तेव्हा तुझ्या आयुष्यात आणखीन सर्वात जास्त आणि मोठे संकट का येतात आणि तुझ्यासोबत असे का बरं घडते, याचे कारण तुम्ही जाणून घेतल्यानंतर तुम्ही स्वतःमध्येच स्वतःला प्रश्न विचारण्यास सुरुवात कराल आणि जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हाच तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व प्रश्नाची उत्तरे निश्चित मिळतील. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात लक्षात घेतले असेल की तू तुझ्या आयुष्यातील ध्येयाकडे वाटचाल करताना तुझी पावले तुला अनेक वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातात की जी तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलेली असतात आणि ते तुमच्या समोर येतात. त्यावेळी देव तुम्हाला पर्याय देतो आणि तुम्ही त्या पर्यायापैकी एक पर्याय निवडता, जो की तो तुम्हाला तुमच्या आयुष्यात उंच शिखरावर योग्य मार्गाने घेऊन जातो. पण बाळा, लक्षात ठेव, जेव्हा तू तुझ्या ध्येयाकडे वाटचाल करतोस आणि आयुष्याच्या सुरुवातीलाच जर तू मोठ्या प्रमाणात खूप चिडचिड करत असशील तर तुला तुझे संपूर्ण आयुष्यभर चुकीच्याच मार्गाने घेऊन जाईल, हे मात्र लक्षात ठेव. म्हणून बाळा, कुठलेही काम करत असताना प्रामाणिकपणे, सावकाशपणे, योग्य दिशेने सत्कर्मानेच कर. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे रे, हे लक्षात ठेव. मुखामध्ये माझं नामस्मरण ठेव. तू तुझ्या आयुष्यात निश्चितपणे यशस्वी होशील, हा माझा शब्द आहे बाळ. जर तुम्ही मामांच्या या म्हणण्यावर सहमत असाल तर आत्ताच हा संदेश शेअर करून आपल्या चॅनलला समर्पण करा. मामा म्हणतात, जिथून तुमच्या आयुष्यातील सर्व आनंद, सुख, समृद्धी हिरावून घेतात तो काळ तुमच्यासाठी खूप वेदनादायक असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हाही नवीन सुरुवात कराल तेव्हा ती सुरुवात तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहे याचा तुम्ही नीट पुन्हा पुन्हा विचार करावा, हेच आज माझे तुम्हाला सांगणे आहे. मित्रांनो, बरेच काही आपले मामांचे भक्त आहेत. ते आयुष्यात कुठलीही नवीन सुरुवात करत असताना कुठल्याही प्रकारचा विचार न करता तुमच्या आयुष्याची सुरुवात करता. त्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या गंभीर परिणामांना सामोरं जावं लागतं. मग त्यानंतर तुम्ही पश्चाताप करता आणि मग संपूर्ण आयुष्य चुकीच्या दिशेने वाटचाल करतं आणि पुन्हा रडत बसण्याची वेळ येते.
म्हणूनच मामा सांगतात, ज्या जीवनाला चाक नाहीत ते जीवन व्यर्थ आहे. म्हणून माझ्या मुलांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जशी गाडी चाकाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, तसेच तुमचे जीवन काही केले तरीही ध्येयाशिवाय पुढे जाऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला वारंवार दुःख, त्रास, वेदना हे तुम्हाला तुमच्या कृतीमुळेच उद्भवत असते, हे लक्षात ठेवा. मामा म्हणतात, माझ्या मुला, मला माहीत आहे तुला तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही मिळवायचे आहे. तुझे खूप मोठे स्वप्न आहेत, तुझ्या खूप मोठ्या इच्छा आहेत, परंतु तू त्याच स्वप्नाच्या दिशेने प्रामाणिकपणे कार्य कर, ज्यामुळे तू तुझ्या आयुष्यात सर्व काही हवं ते मिळवू शकशील. मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. मामा आपल्याला नेहमी सांगतात, माझ्या बाळा, कुठलंही काम करत असताना तू इतरांना सांगू नकोस, कारण जर तू असे केलेस तर लोक तुझी चेष्टा करतील. त्यामुळे कुठलेही कार्य करत असताना तू लोकांना सांगू नकोस. आयुष्यात नुसते स्वप्न पाहू नका, तर त्या स्वप्नांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच मामा म्हणतात, माझ्या मुला, जेव्हा तू जाशील काळोखात तेव्हा सावलीही सोडेल तुझी साथ, तेव्हा मामाच पकडतील तुझा हात. हा माझा शब्द आहे. परंतु त्याच उलट जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता तेव्हा सावली ही तुमचा पाठलाग करत असते. म्हणून जीवनात असे कार्य करा की यश तुमच्या पाठीमागं लागलं पाहिजे. अशा आपल्या सेवेची आणि कर्माची ताकद असली पाहिजे, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही आज एका छोट्याशा कामाची सुरुवात केली आणि खूप काळ खूप मेहनत केली तर त्याचं तुम्हाला त्या मेहनतीच्या दुप्पट मिळेल. माझ्यासोबत प्रार्थना करा. प्रिय पिता, परम परमात्मा परमेश्वरा, आज मला जागे केल्याबद्दल दुसऱ्या दिवसासाठी मी तुमचे आभार मानतो. सूर्योदय, निसर्गाचे सौंदर्य आणि पक्ष्यांच्या गाण्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करतो. तू माझा पिता आहेस, नेहमी मायेने आणि कृपेने परिपूर्ण आहेस. मला तुझ्या राज्यात आणखीन एक दिवस जगण्याची परवानगी दिल्याबद्दल मी तुझी प्रशंसा करतो. कुटुंब आणि मित्रांच्या भेटवस्तूबद्दल धन्यवाद प्रभू.
त्यांना माझ्या हृदयाच्या जवळ धरून आशीर्वाद द्या, कारण तुम्ही दिलेल्या सर्व चांगुलपणाला ते पात्र आहेत. आज मी चूक केली असेल तर क्षमा करा. निर्णय घेताना मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. मामा म्हणतात, मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघड्या करीन. मी तुला इतके विपुल आशीर्वाद देईन की तुला ते समाविष्ट करण्यासाठी संघर्ष करावा लागेल. आपण ज्यासाठी मनापासून प्रार्थना केली आहे ते सर्व प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुमच्यावर प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करण्यास तयार आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे, तुमचे अश्रू पाहिले आहेत. सांगितल्याप्रमाणे तो तुम्हाला बरं करेल, सर्व काही तुमच्या मनासारखंच करेल. मामा म्हणतात, तुम्ही करत असलेल्या सर्व गोष्टी मला माहीत आहेत, म्हणून मी तुमच्यासाठी हृदयाचा एक दरवाजा उघडला आहे, जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा भावनिक आणि शारीरिक थकवा मान्य करून परमेश्वर तुमच्याशी बोलत आहे. अद्याप आपण धीर धरून पुढे जात राहणे आवश्यक आहे. तो तुम्हाला त्याचे सामर्थ्य आणि कृपा देईल. देवाला माहीत आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. फक्त देवावर श्रद्धा ठेवा. मामा सांगतात, तुमच्या स्वप्नांच्या दिशेने आत्मविश्वासाने पुढे जा आणि तुम्ही ज्या आयुष्याची कल्पना केली आहे तेच आयुष्य जगा. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. आणि देव जेव्हा तुमच्यासाठी पुढचे दार उघडेल तेव्हा तुम्हाला समजेल की शत्रूने तुमच्याशी इतके भयंकर युद्ध का केले होते. मागे जाण्याचे लक्षात ठेवा आणि देवाला नियंत्रण मिळू द्या. आपली इच्छा लवकरच पूर्ण होणार हा विश्वास मनात ठेवा आणि मामांवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कुणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही.
अभिनंदन, कारण तुम्ही हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. आता तुमचा दुष्काळ संपला आहे. देव तुम्हाला आशीर्वाद, आनंद, उपचार, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे. तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्याकडे येत आहे. आज रात्री चांगली झोप झोपा, तणाव जाऊ द्या, आशीर्वाद वाहू द्या. ही देवाची योजना आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हा संदेश ऐकताना तुमच्या स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव्य बनवेल. आयुष्यात मामा आले म्हणून माझे मन मामामय झाले. मनाची भीती गेली आणि मन निशंक झाले. श्री खंडेरायांचे तिसरे अवतार म्हणून आदमापूरचे बाळूमामा मानले जातात. तुम्हाला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त मामांची कृपाच, दुसरं काहीच नको अशी भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एक शाश्वत विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व मनाचा पसारा असतो, म्हणून आयुष्यात खूप दुःख असतात. जर तुमच्या मनाला मामा मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे अशी तळमळ असेल तरच मामांची कृपा आपल्यावर होईल आणि आयुष्यात जे येणारे छोटे छोटे संकट आहेत त्याची जाणीवही आपल्याला मामा होऊ देणार नाहीत. कारण मामा म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तावर प्रेमाने लोटवणारा कृपा सिंधूच आहे तू. फक्त आपली अटळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे माऊलीवर. तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूंगा वह जो सोचा नहीं. जय बाळूमामा. मामा म्हणतात, तू कुणाला फसवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप तुम्हाला अडचणीतून मार्ग मिळेल. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये मार्ग दाखवत असणार आहे मी. जीवनात सर्वच गोष्टी वाईट घडत असतील, मनासारखी एकही गोष्ट घडत नसेल तर रडत नाही बसायचं. कदाचित तुमची काम करण्याची पद्धत चुकीची असू शकते. फक्त त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? तुम्ही ते पूर्ण करू शकता, कारण तुमच्यामध्ये जिद्द आहे आणि क्षमतासुद्धा आहे.
आता तुम्ही ही चालू केलेली शर्यत संपवायची आहे, कारण लोक इथे तुमच्या हरण्याची वाट बघत आहेत. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण त्यापेक्षाही आपल्याला ही माणसं मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. अरे विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरज भासणार नाही. कोण म्हणतं मामा दिसत नाहीत? मामा तर तेव्हाच दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही. माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी. जीवनात थोर व्यक्तींचे विचार आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देत असतात. मामा म्हणतात, नेहमी उपवास अन्नाचाच का करावा? कधीकधी उपवास मोहाचा करावा, अहंकाराचा करावा, वाईट विचारांचाही करावा. मामा सांगतात, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फक्त मीपणा सोडा, श्रीमंत व्हाल, प्रगतीच्या दिशेने जाल. जय बाळूमामा. मामा म्हणतात, जर का हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात दिवा लावून काहीच उपयोग नाही. जर का तुम्ही बाळूमामांच्या या बोलण्यावर सहमत असाल तर बाळूमामांच्या नावानं चांगभलं टाईप करा आणि तुम्हाला शक्य तितके बाळूमामांचे अमृतवाणी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जर का तुम्ही मामांची अमृतवाणी शेअर कराल तर तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. मामा म्हणतात, अरे माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर तू घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही माझे नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामानेच मन अंतःकरणात प्रवेश करून स्थिर होते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआप जाते. मृत्यूनंतर जे जे काही काढून घेतले जाईल तो संसार असेल आणि मृत्यूनंतर जे तुमच्या सोबत येईल ते तुमचे कर्म असेल आणि मी तुमच्या सोबत असेन. अरे तू मला बोलवण्याच्या आधी मी तुझ्याकडे धावून येईल, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. काळजी करू नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदल. आपली नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत समजून आपल्याला फळ देत असतो. आता तुम्हीच ठरवा की आपल्याला नियत चांगली ठेवली पाहिजे की दिखावा. कमेंट करून तुमची सहमती नक्की दर्शवा.
माझ्या बाळा, तू दुःखी होऊ नकोस. एक दिवस असा लवकरच येईल की ज्याने तुम्हाला त्रास दिला तेच लोक तुमचा ध्यास घेतील. जे तुमच्याबद्दल कडवे बोलले होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील.
नेहमी चांगलेच होणार हा विचार मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आनंदाचा, आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. मामा म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो व्यक्ती स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. ही नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कुणाची वाट लावण्यापेक्षा चांगली वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा त्याची जात किंवा पैसा, धर्म यावरून ठरत नसते, तर तो त्याच्या विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, फक्त कर्म चांगले ठेवा. शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो, धर्माचा नाही. माझ्या बाळा, तुझी वृत्ती शुद्ध आणि उद्दिष्ट योग्य असेल तर तू घाबरू नकोस. कोणत्या ना कोणत्या रूपात मी तुला नक्कीच मदत करत राहील आणि सदैव तुझ्या सोबत राहील. एकदा एका मनुष्याने मामांना प्रश्न विचारला की तुम्हाला मनुष्याचं जास्त आश्चर्य का वाटतं? तुम्ही त्याच्या एवढं काळजीत का असतात? मामा हसत म्हणतात, अरे हा मनुष्य पैसा कमवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तोच पैसा पुन्हा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी तो मरणारच नाही आणि शेवटी असा मरतो की जगलाच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले हे मामांशिवाय कोणाला माहीत नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता मामांनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. आयुष्यात मामांची केलेली सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ मामा देतातच. काही वेळ उशीर होईल, बहुतेक मामा परीक्षा घेत असतात, पण सेवेचे फळ देतात हे मात्र निश्चित आहे. निस्वार्थपणे केलेली मामांची सेवा मामांना खूप प्रिय असते आणि तिथे आपल्याला काही मागण्याची गरजही नसते. मामा स्वतःहून आपल्याला भरभरून सर्व काही देत असतात.
तुम्हाला जीवनात चमत्कार हवा असेल तर मामांना तळतळीने हाक मारा. इतक्या तळमळीने मामांचे नाम घ्या की डोळ्यातून भक्ती आणि अश्रू आले पाहिजेत. तुमची तळमळ मामांपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडेल. तुमच्याही मनात असा प्रश्न येतो का, आपण प्रत्येकाचं मन जपत राहायचं, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, दुसऱ्याच्या सुखात आनंदाचा विचार करायचं, मग आपल्या मनाचं काय? आपल्या मनाचा कुणीच विचार करणार नाही का? अशा वेळी फक्त मामांचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कुणीतरी आहे आपला विचार करणारा, ज्याला आपलं दुःख, संकट, त्रास दिसतात. अशा परिस्थितीत तुमच्याही डोळ्यासमोर मामांचा गंभीरपणे चेहरा येतो का? येत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. मला तुमची उत्तरे ऐकायला नक्कीच आवडेल. मामा म्हणतात, हरकत नाही, तुम्ही किती वाईट वेळेतून पुढे गेले आहात, तुम्ही किती दुःखांना, किती संकटांना तोंड दिले आहे हे मला माहीत आहे. तुम्ही एकट्यात बसून किती वेळा रडला आहात हेही मला माहीत आहे. अरे बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी परिस्थिती नक्कीच बदलेल. तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद लवकरच येईल आणि तुझ्या मनाला मानसिक समाधान मिळेल. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ आहे मी तुझा विश्वास.
मामा म्हणतात, थोडंसं व्यावहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही लोक असुरी मजा लुटतात. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, पण त्यातून काही लोक मासे घेतात तर काही लोक त्यातून मोती घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. मामा म्हणतात, हे विश्व सर्वांसाठी सारखेच आहे, पण तुम्ही त्यातून काय घेता हे मात्र वेगवेगळं आणि महत्त्वाचं आहे. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात आणि सर्वत्रच अंधारच अंधार दिसू लागतो, तेव्हा त्यावेळी मामांचा खेळ सुरू होतो, मामांचा दरबार सुरू होतो, मामांची अद्भुत लीला सुरू होते. म्हणून मामा नेहमी आपल्या भक्ताला सांगतात, माझ्या बाळा, तू भिवू नकोस, मी सदैव सावलीसारखा तुझ्या पाठीशी उभा आहे.
तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये मेंढी माऊली, मी तुझं बाळ आहे आणि माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर इतका विश्वास ठेवा की योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला इतकं काही देईन की मागायलाही काही उरणार नाही. पहाटे उठावे आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी. हे परमेश्वरा, तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करीत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय कुणाचा आसरा, असे म्हणून मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरीही त्याला भगवंताच्या स्मरणात समाधान खात्रीने मिळेल. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या आणखीन जास्त वाढतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होत जातात आणि संयम ठेवल्यावर त्या कायमच्या संपूनही जातात. आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या सर्व अडचणी आनंदात सुखात बदलून जातात. मामा म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्यात प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीही संपत नाही. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळत सुद्धा नाही आणि हीच नियती आहे. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.